आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा आरोप करत एका तरुणाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार कोपरगाव शहरात घडलाय. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये सहा जणांवर गुन्हाही दाखल झाला असून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजानं घेतली असून पोलीस ठाण्यामध्येच त्यांनी ठिय्या मांडला. कोपरगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत. अवैध धंदे करणारेच बक्कळ कमाईच्या जोरावर कोपरगाव शहरात दहशत माजून तणावाची परिस्थिती निर्माण करतायत. दरम्यान जमाव आक्रमक असल्यामुळे तणावाची परिस्थिती पाहता आणि घटनेचं गांभीर्य ओळखून अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपअधीक्षक शिरीष वमने हे आपल्या फौज फाट्यासह कोपरगावमध्ये पोहोचले आणि जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी मयताचा भाऊ शाहरुख हारून पटेल, राहणार आयशा कॉलनी कोपरगाव, यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. सोहेल हारून पटेल, वयवर्ष अठ्ठावीस, याला एका आरोपीच्या पत्नीसोबत अफेअर असल्याच्या संशयावरून एकवीस जुलैच्या रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान अनेक जणांनी एकत्रित येऊन भूमी अभिलेख कार्यालयाजवळ एका मॅजिक वाहनात बसवून मारहाण केली आणि त्यानंतर त्याच वाहनात बसून कर्मवीर नगरमध्ये जावेद जमशेर शेख यांच्या शेतीच्या प्लॉटमध्ये घेऊन जाऊन तिथं लाकडी दांडके, चाकूनं, लोखंडी खिळे असलेल्या बांबूनं दोनही हातांवर, डोक्यावर, पायावर, अंगावर ठिकठिकाणी भोसकून मारहाण करत गंभीर जखमी केलं आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सहा जणांवर शहर पोलीस ठाण्यामध्ये खुनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय.
अ, काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अ, मारहाणीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा अ, आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण अ, तीन आरोपींना आत्ता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
याच्यामध्ये आपण जवळपास अ, पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
कोपरगाव शहर गुन्हेगारीचं केंद्र बनलंय की काय असा प्रश्न अनेकांना पडलाय. गेली तीन ते चार वर्षांपूर्वी तत्कालीन पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी खाकीचा दरारा निर्माण केल्यामुळं कोपरगाव शहर बऱ्यापैकी शांत होतं. मात्र त्यानंतरच्या काळात एकही सक्षम पोलीस अधिकारी न मिळाल्यामुळं कोपरगावमध्ये गुन्हेगारी वाढत चालली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये टवाळखोरांच्या दहशतीमुळं कोपरगाव शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आता तरी वरिष्ठ अधिकारी लक्ष घालून खांदेपालट करून कोपरगाव शहराला खमक्या पोलीस अधिकारी देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Kopargaon. Chaitanya agro industries ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.